नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत भरपूर अशा kitchen tips, त्यासोबतच money saving tips सुद्धा आहेत आणि reuse आयडिया सुद्धा आहेत. सगळ्याच टिप खूप जास्त युजफुल असल्यामुळे नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडेल अशी आशा करते. पहिली आपली टिप आहे ती म्हणजे अशा प्रकारे सॉक्स जर तुमचे लूज असतील आणि ते लूज झालेले सॉक्स तुम्हाला थोडेसे टाईट करायचे असतील तर तुम्ही एक छोटीशी टिप वापरू शकता, ज्या टिपमुळे थोडेसे जरी लूज असलेले सॉक्स आहेत ते तुमचे असे अगदी टाईट होतील आणि नंतर तुम्हाला छान पद्धतीने ते असे पायाला व्यवस्थित स्टिक राहतील. बघू शकता इलास्टिक याचं लूज झाल्यामुळे थोडंसं असं झालेलं आहे, लूज झालेला आहे पूर्ण सॉक्स आणि याचं इलास्टिक असं थोडंसं टाईट होतं जर आपण याला इथं स्टेपलरची पिन अशी फोल्ड करून मारली तर, आणि ते दिसायलासुद्धा व्यवस्थित दिसतं, अगदी दिसून येणार नाही. या पद्धतीनेच आपल्याला फोल्ड करायचं आहे. अगदी मधल्या बाजूला असं फोल्ड केला आणि एक स्टेपलरची पिन मारली की काम झालं. लगेच बघू शकता छान असा रेडी टू वेअर सॉक्स तयार होतो. आणि असं सॉक्स तुम्ही आयत्या वेळी जर तुम्हाला लूज झालेला दिसला तर तुम्ही अगदी छोटीशी टीप वापरू शकता. त्यानंतर लगेचच सॉक्स वगैरे नवीन घेणं देखील पॉसिबल नसेल तरीसुद्धा तुम्हाला अगदी 5 मिनिटासाठी किंवा 1-2 दिवसासाठी हा सॉक्स जो आहे तो वापरायचा असेल ना तर ही छोटीशी टीप वापरा आणि नंतर तुमच्या सॉक्सचा reuse करा किंवा वापर करा. तर बघू शकता पुढची टीप आहे किचनमधली किचन टिप, तर ती म्हणजे मोकळा असा साबुदाणा किंवा सॉफ्ट असा बनवायचा असेल तर आपण एक छोटीशी ट्रिक वापरणार आहोत, ज्या ट्रिकमुळे साबुदाणा मऊ, मोकळा आणि छान असा सॉफ्ट होतो आणि या सॉफ्ट झालेल्या साबुदाण्याला दुपारपर्यंत छान सॉफ्टनेस टिकून राहतो. त्यासाठी आपल्याला एक भिजवत असताना किंवा साबुदाणा भिजवत असताना एक सोपी अशी ट्रिक वापरायची आहे. तर या ट्रिकमुळे साबुदाणा जो आहे तो खूप जास्त सॉफ्ट पण होतो. बघू शकता किती छान फुललेला आहे आणि मोकळा पण झालेला आहे पूर्ण, एकाला एक अजिबात चिटकत नाही. तर या पद्धतीने साबुदाण्याची खिचडी ही तयार आहे. तर तुम्हाला पण साबुदाणा भिजवण्याची ही ट्रिक बघायची असेल तर व्हिडिओला आताच लाईक करा, पूर्ण व्हिडिओ बघा, भरपूर टिप्स आहेत ज्या युजफुल आहेत. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघताय ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. साबुदाणा भिजवत असताना पाणी टाकून ती भिजवलेला साबुदाणा रात्रभर आपल्याला फ्रीजमध्येच भिजवायचा आहे, जेणेकरून तो छान मऊसर भिजला जातो आणि तुम्हाला पण त्याचा खूप छान असा साबुदाणा मोकळा सुळसुळीत बनवता येतो. पुढची आपली टीप आहे ती पण आपण युजफुल आहे, बघूया काय आहे टीप ती. आपला आरसा असतो ना, तर आरसा जेव्हा अशा पद्धतीने खराब होतो, बॅक साईडला त्याला थर्माकोल असतं आणि वरतून एक पेपर असतो आणि हा जो पेपर आहे ना तर तो पूर्ण फाटलेला आहे, पण आरसा पूर्णपणे खराब नाही झालेला, कारण की फ्रंट साईडला आरसा अगदी व्यवस्थित आहे आणि बॅक साईडचं थर्माकोल फक्त त्याचं खराब झालेलं आहे. आरशाला आपण रिपेअर करणार आहोत आणि याला रिपेअर करण्यासाठी लागणार आहे डबल टेप आणि या डबल टेपचा वापर आपण अशा पद्धतीने करतो. छोटे छोटे अर्धा अर्धा इंचाचे तुकडे करायचे आहेत आणि चारही बाजूला ते चिटकवायचे आहेत आणि अशा पद्धतीने ते चिटकवल्यानंतर यावरती वापरायचा आहे आपल्याला साडीमध्ये जे फोम आलेलं असतं किंवा कुठल्याही कपड्यांमध्ये येतं किंवा पर्स नवीन विकत घेतली तर त्या पर्समध्ये देखील हे फोम असं फोल्ड केलेलं येतं. तर या पद्धतीने आपण बॅकग्राऊंडला म्हणजे बॅक साईडला हे स्टिक केलेलं आहे. डबल टिप असल्यामुळे सहजरित्या हे स्टिक होतं आणि आपला आरसा जो आहे तो कुठे पाहिजे तिथे आपल्याला सरळ उभा करायचा असेल, तिरपा ठेवायचा असेल तर सहजरित्या तुम्ही या आरशाला असं ठेवू शकता आणि इकडे तिकडे हलत नाही आरसा जेव्हा आपण ठेवतो, कारण इकडे तिकडे जर इकडे सरकला आरसा तर तो पटकन फुटण्यासाठी सुद्धा आपल्याला त्याची भीती असते. त्यामुळे आरसा हँडल करायला देखील सोपा जातो. तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल तर तुमचा आरसा देखील खराब होत असेल बॅक साईडने आणि तो असा असेल तर नक्कीच त्यासाठी अशा प्रकारच्या फोमचा reuse करू शकता. पुढची आपली टीप आहे ती बघूया. किचन टिप आहे, ज्यावेळी आपण मंचुरियन बनवायला घेतो त्यावेळी आपल्याला पत्ताकोबी हा किसावा लागतो, तर किंवा भाजी बनवत असाल तुम्ही तरीसुद्धा तुम्हाला हा किसावा लागतो. तेव्हा काय करायचं की डायरेक्टली पूर्ण कोबी न किसता आपल्याला देठापासून तो असा चिरायचा आहे आणि अर्धा चिरून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला तो किसायलाही सोपा जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा देठ त्याच्यासोबत असताना कोबीच्या म्हणजे फ्लावरच्या सोबत, तेव्हा तो फ्लावर जास्त लाँग टाईमसाठी पण टिकून राहतो. जरी तुम्हाला असाच ठेवायचा असेल अर्धा आणि अर्धाच वापरायचा असेल तरीसुद्धा. सेम पद्धतीने मी हा पूर्ण किसून घेतलेला आहे आणि त्यानंतर हा मी वापरलेला आहे सगळ्याच्या सगळा मंचुरियनसाठी. जर तुम्हाला अर्ध्याच कोबीची किंवा अर्ध्याच फ्लावरची ह्या भाजी करायची असेल ना तर तुम्ही अर्धा चिरून घ्यायचा आहे आणि अर्धा देठासकट ठेवायचा आहे. ही अशी छोटीशी टीप होती. पुढची टीप आहे मंचुरियनसाठी. जेव्हा मंचुरियन आपण बनवतो आणि ते आपल्याला छान असं क्रिस्पी हवं असतं तेव्हा ते बऱ्याचदा मंचुरियन बनवताना त्या छोट्याशा एका टिपमुळे मंचुरियन क्रिस्पी होत नाही, तर ते आतून सॉफ्ट देखील राहतं आणि तसं राहिलेलं जे काही मंचुरियन आहे ते चवीला लागत नाही चांगलं. तर तुम्हाला अगदी हॉटेलसारखं आणि क्रिस्पी असं मंचुरियन बनवायचं असेल तर एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती नक्की वापरायची, म्हणजे ती वस्तू नक्की वापरायची. कोणती आहे ते पण सांगते आणि टिप्स पण सांगते काही, ज्या टिप्स वापरल्यामुळे मंचुरियन जास्तीत जास्त क्रिस्पी होऊन आपल्याला ते चविष्ट लागतं आणि चवीला अप्रतिम लागतं, त्याचं आवरण क्रिस्पी तयार होतं. मंचुरियन कोणतं जरी असेल तरीसुद्धा तुम्हाला त्यामध्ये ही एक वस्तू टाकायचीच आहे. जसं की कॉर्न मंचुरियन असतात तर त्या कॉर्न मंचुरियनला सुद्धा क्रिस्पीनेस गरजेचा असतो, त्यासाठी देखील ही टीप तुम्ही वापरू शकता. आणि कोबीचं मंचुरियन, मिक्स व्हेज मंचुरियन असेल तर त्यासाठी पण तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. पहिली टीप आहे ती म्हणजे जेव्हा कोबी चिरून घेतो किंवा मग तो किसून घेतो ना तेव्हा त्याला असं व्यवस्थित पिळून घ्यायचं आणि त्यामध्ये असलेलं भरपूर पाणी जे आहे ते पाणी असं पूर्णपणे काढून घ्यायचं. या पद्धतीने मी या पत्ताकोबीमधून जे निघालेलं कपभर पाणी आहे ते तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. तर बघू शकता एवढं पाणी निघाले आणि हे आपल्याला काढायचं आहे म्हणजे काढायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं की आपल्याला पूर्णपणे हा जो कोबी, किसलेला कोबी आहे ना, तर हा मिळतो आणि यामध्ये पाणी नसतं, त्यामुळे आपला जे काही मंचुरियन आहे तर ते आतमधून छान क्रिस्पी तयार होतं, बाहेरून पण होतं छान. आणि जर ह्यातलं पाणी आपण व्यवस्थित नाही पिळून काढलं तर ते आपल्याला मऊसर असं तयार होतं. बाहेरून कितीही तुम्ही त्याला क्रिस्पी बनवलं किंवा तळताना मंद आचेवर तळलं तरी देखील आतमधून ते सॉफ्टच राहणार आणि मऊसर राहणार. ते तुम्हाला ओलं पीठ असल्यासारखं जाणवेल आणि नंतर ते तुम्हाला असं वाटणार नाही की मंचुरियन छान असं फुगलेलं देखील आहे म्हणून. तर या पद्धतीने आपल्याला मंचुरियन बनवताना ह्या टिप्स वापरायच्या आहेत. म्हणजे कोबीतलं पाणी जे आहे ते छान असं दोन्ही हाताने दाबून छान हे गोळे असे कोरडे असे होईपर्यंत यातलं पाणी काढायचे. पुढची टिप म्हणजे अजून क्रिस्पी होण्यासाठी कॉर्नफ्लॉवर वापरायचा आहे. इथे बरेच जण चुकतात आणि खूप जण तर मैदा पण टाकतात. तर मैदा टाकल्यामुळे जास्त सॉफ्ट असे, माझा एक्सपिरियन्स आहे त्यावरून सांगते की जास्त सॉफ्ट असे तयार होतात मंचुरियन आणि सॉफ्ट आपल्याला नको असतात, ते क्रिस्पीच आपल्याला छान लागतात. त्यामुळे क्रिस्पी जास्त बनवायचे असतील आणि अगदी परफेक्ट हॉटेल स्टाईल बनवायचे असतील तर तुम्ही हेच पीठ वापरायचं आहे, म्हणजे कॉर्नफ्लॉवरच वापरायचं आहे. आणि ते वापरलेलं आहे मी एक कपभर म्हणजे वाटीभर. तर यापासून आता बनवायचे आहेत आपल्याला मंचुरियन. आणि अशा प्रकारे तुम्ही गोलही बनवू शकता, चपटे बनवू शकता किंवा भजी आपण तळतो ना तशा पद्धतीने तळू देखील शकता, जेणेकरून आपले मंचुरियन जसे तुम्हाला आवडतील त्या शेपमध्ये तयार होतील. आणि या पद्धतीने मी दोन शेपमध्ये तयार केलेत. अशा प्रकारे चपटे पण काही केलेले आहेत आणि काही गोल पण केलेले आहेत. हव्या त्या साईजमध्ये बनवून छान क्रिस्पी होईपर्यंत याला छान असं तळून घ्या. आणि त्यानंतर मंचुरियन वेगवेगळे सॉस टाकून, म्हणजे चिली सॉस असेल आणि टोमॅटो सॉस, सोया सॉस असेल, सगळे सॉस टाकायचे आहेत. भाज्या वगैरे परतून घ्यायच्या थोड्याशा तेलामध्ये, हिंग वगैरे टाकायचं आणि जसं नेहमीप्रमाणे आपण त्याला थोडं शिजवून घेतो तेव्हासुद्धा कॉर्नफ्लॉवर पाण्यामध्ये मिक्स करून यामध्ये ॲड करायचे ग्रेव्हीमध्ये आणि नंतर मंचुरियनचे बॉल टाकायचे. फायनली खूप छान आणि क्रिस्पी असं हे मंचुरियन तयार होईल आणि नक्कीच तुम्ही सुद्धा खा. व्यवस्थित अशा पद्धतीने सांगितलेल्या टिप्स वापरून बनवा, जेणेकरून तुमचं मंचुरियन क्रिस्पी होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून व्हिडिओ बघताय ते मात्र मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मलाही कळतं की माझा व्हिडिओ कुठल्या गावात किंवा कुठल्या शहरात पोहोचला आहे ते. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.